New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती व श्री पंचगंगा वरद विनायक मंदिर भक्त मंडळ इचलकरंजी आयोजित आज एकशे आठ कुंडीय गणपती महायज्ञाला प्रारंभी महागणपती वरद विनायक गोमाताची पूजा अर्चा करून मंत्रपुष्पांजली करून यज्ञ अग्निज्योत प्रज्वलित करण्यात आली. नवग्रहांची व मुख्य चार उपदिशांची पूजा करून नवग्रहांची नऊ यज्ञकुंडांची पूजा करून यज्ञशाळेत एकशे आठ कुंडीय महायज्ञास सकाळी आठ वाजता सुरुवात झाली. एकशे आठ कुंडीय महायज्ञास एकशे आठ दाम्पत्यांनी सोवळे नेसून महायज्ञाला बसले होते. श्री श्री एकशे आठ शी श्री श्री एकशे आठ सीताराम दासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यज्ञाचारी पंडित चिरंजीवी शास्त्री यांच्यासह महंतांनी शास्त्रीय पद्धतीने महामंत्राच्या उपचारत महामंत्रांच्या उपचार करत महायज्ञास तूप, ज्योत, तीळ, यज्ञ हवन सामुग्रीसह आहुती देत वैदिक पद्धतीने महायज्ञ सर्व नदी परिसरात भक्तिमय वातावरणात सकाळी आठ वाजता महायज्ञास सुरुवात झाली. सुमारे तीन तासांनी दुपारी अकरा वाजता फराळासाठी वेळ देऊन पुन्हा दुपारी बारा वाजता महायज्ञास सुरुवात झाली. दुपारी तीन वाजता आरती करून आजचा महायज्ञ संपन्न झाला. महायज्ञानंतर भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी पाचच्या सुमारास श्री कैलासचंद्रजी जोशी यांचे गणपती महापुराण महिमा प्रवचनाला सुरुवात झाली. यावेळी अशोकराव स्वामी, गोविंद बजाज, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा, श्यामजी काबरा, गोविंद सोनी, शिवबसव खोत, शुभम केसरवाणी, गजानन स्वामी, प्रकाश कलागते मान्यवरांसह श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती, श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ सदस्य, भक्तगण, गायत्री सेवा मंडळ, जय जगदंबा सत्संग मंडळ, त्यागी भवन, मारुती सत्संग मंडळ, माय फाउंडेशन माय फाउंडेशन इत्यादी ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.